कुरुंदवाड नगर परिषद प्रशासनाच्या भोंगळ कारभारामुळे गुरुवारच्या आठवडी बाजाराला वादाचे स्वरूप. कुरुंदवाड हे आजूबाजूच्या सत्तावीस खेड्यातील व सीमाभागातील संस्थानकालीन बाजारपेठेचे शहर आहे. शहरामध्ये हजारो दररोज हजारो नागरिक खरेदी विक्रीसाठी येत असतात. परंतु अकार्यक्षम लोकप्रतिनिधी व प्रशासनामुळे अनेक समस्या निर्माण झाल्या आहेत. शहरामध्ये भरणाऱ्या गुरुवारी आठवडी बाजारात स्थानिक व्यापारी शेतकऱ्यांना भाजीपाला विक्रीसाठी जागा देत नाहीत. यावरून अनेक वेळा वादाचे प्रसंग निर्माण झाले आहेत. गर्दीमुळे पाकिटमारीसारख्या चोरीचे प्रमाण वाढलं आहे. कोरोना काळात संस्थानकालीन भरणारा बाजार इतरत्र पर्याय म्हणून हलवल्यामुळे बाजाराचा बोजवारा उडाला आहे. पूर्वी बाजार सुतार हॉस्पिटलपासून बारगीर मस्जिद, मारुती चौक, दर्गा चौक येथे भरत होता. तो परत मूळ जागेवर भरावा याकरिता आठवडी बाजाराचं योग्य नियोजन करून पट्टे मारून रस्त्याच्या दोन्ही बाजूला शेतकरी व व्यापाऱ्यांना बसण्यासाठी योग्य ते नियोजन करावे. यासाठी वारंवार निवेदन देऊनही नगर परिषद प्रशासनाकडून कोणतीही कार्यवाही होत नाही. शहरामध्ये प्रत्येक चौकामध्ये हातगाडे अस्ताव्यस्तप्रमाणे लावलेले असतात. पार्किंगच्या सुविधा नसल्यामुळे रहदारीचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. गुरुवारी आठवडी बाजारा दिवशी अत्यावश्यक आरोग्य सेवेमध्ये ॲम्ब्युलन्सला देखील मार्ग मिळत नाही. त्यामुळे आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. शहरातील सरकारी दवाखान्याच्या बाजूने निर्माण झालेल्या अतिक्रमणामुळे सरकारी दवाखाना दिसणं बंद झालं आहे. शहरात दररोज हजारो लोक येत असतात. तसेच बाजारा दिवशी जेंट्स व लेडीज करिता लघुशंका स्वच्छतेचा प्रश्न निर्माण झाला आहे. कोट्यावधी रुपये खर्च करून शेतकऱ्यांच्या नावाने बांधलेला हजरत अली मार्केट स्वच्छता व अवैध धंद्याचे केंद्रस्थान बनलं आहे. सर्वत्र अतिक्रमणामुळे शहरात फिरणं अवघड झालं आहे. त्यामुळे कायमस्वरूपी फेरीवाल्यांना त्यांची हातगाडी लावण्यासाठी कायमस्वरूपी जागा देण्यात यावी व शेतकऱ्यांनाही दैनंदिन भाजीपाला विक्रीसाठी कायमस्वरूपी जागा देऊन नियोजन करावं. याकरिता अनेक वेळा स्वाभिमानी शेतकरी संघटना, सर्व पक्षीय यांच्याकडून निवेदन देऊनही नगरपरिषद प्रशासनाने त्याला केराची टोपली दाखवली आहे. काल गुरुवारी दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी बसण्याच्या वादावरून शेतकरी व स्थानिक व्यापाऱ्यांच्या मध्ये वादावादी होऊन स्थानिक व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांना बेदम मारहाण केली. हा संपूर्ण प्रकार येथील सीसीटीव्हीमध्ये कैद झाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या नावाने भरवल्या जाणाऱ्या आठवडी बाजारावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. शहरातील विविध प्रश्नांवर वारंवार निवेदन देऊन देखील प्रशासन दखल घेत नाही. त्यामुळे मुख्याधिकारी व नगरपरिषद प्रशासनाची नेमकी भूमिका काय आहे हे शहरवासियांना न उलगडलेलं कोडं आहे. आज पुन्हा एकदा शहरातील तरुणांनी एकत्र येऊन नगरपरिषद प्रशासनास निर्वाणीचा इशारा दिला आहे व शहरातील विविध प्रश्नांवर कार्यवाही न झाल्यास मोठे आंदोलन उभारण्याचा इशारा देण्यात आला आहे. INDIACHA AWAJ NEWSसाठी कुरुंदवाडहून आलोक कडाळे.